ही आहे माझ्या मिष्टीची फ्रेंड स्वरा आणि आहे माझी दीदी. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर अभ्यास सुरू. तू केला का ग होमवर्क?
मी मी तर तेव्हाच गेलता अ, क- काल.
कालच केला?
काल मी पूर्ण होमवर्क करून टाकला.
हिला अभ्यास कमी असते.
स्कूलमधून आल्यावर का? कधी सुटते स्कूल तुझी?
एक वाजता.
एक वाजता. कालचा काल केला? केला की नाही केला का? खोटं बोलती सांग. इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, खरं सांग, केला केला का?
हो.
खोटं?
नाही.
खरं?
हो.
खोटं?
नाही.
खरं?
हो.
काय हो, काय हो? केला नाही?
नाही.
नाही केला. पकडलायस का झूट? इसका झूट पकडा गया. खरं सांग.
खरंच ना.
केला का पण तू?
हो.
हम्म?
चाल की बसती.
आणि माझी दीदी बघ कशी होमवर्क करायला लागली तर.
तानू ताना.
हम्म?
ती निघली.
काय आहे ते? आज कसं काय आली तू सकाळीच खेळायला सांग. हम्म? केस कसे झाले दीदीचे? असे केस कट कर म्हटलं तर करत नाही. तुझे पप्पा कटिंग करतात ना ग?
हो.
किती पैसे घेतात?
एक हजार.
एक हजार? एकाची म्हणलं, एका माणसाची कटिंग म्हटलं, दहा माणसाची नाही. सांग ना.
दहा नाही, दीड हजार लाख माणसाची बोलायली.
माझ्या दीदीची कटिंग करायची तर नाहीच म्हणते, वाढवायचीच म्हणते. बघ केस कसे होतात सकाळी सकाळी.
मग का होते?
तुझी तर छान बॉयकटच करून टाकली का ग? वेणी घालायचं हेच नाही, टेन्शनच नाही तुझ्या मम्मीला.
आई, ही बॉयकट असते, ही बॉयकट असते.
हो ना?
मग माझे काऊन अशी बॉयकट काऊन नाही होत?
तुझी करायची का अशी?
होत?
बघ करू देत नाही. तू ऐकते ना का तुझ्या मम्मीचं?
हो.
माझी मिष्टी ऐकतच नाही.
किती जाडे केस आहे तिचे. पण माझे नाही नाही नाही.
झालं का? आता तुला स्कूलमध्ये जायचं की नाही? नाही काहून ग?
नाही बाबा. कि- तुझी शाळा किती?
रेडिओ नाही काढत. सांग. हं? सांग ना.
मम्मा, तू माझा व्हिडिओ काढलेली ना?
हो, सांग ना दीदी. तू दीदी झालं. स्वरा सांग ना ग, स्कूलमध्ये का नाही चालली तू आज?
जाते रोज.
रोज जाते.
मग आज काऊन नाही चालली?
आज का नाही चालली सांग. तिथंच बस.
आज काऊन?
नाही काढली?
सांग.
सांग सांग ना.
एक दिवस जाती, एक दिवस सुट्टी मारती. स्कूलचे किती कंटाळा येतो. इकडं बघ. हे स्वरा, आवाज दाखव तुझा. आवाज ऐकू दे कसा आहे तर.
काय?
काय? मिष्टीचा आवाज कसा आहे सांग.
काय? <laughs> तुमचा आज उद्या.
माझा असा आहे. कसा आहे सांग बरं.
काय होणार?
काय?
<laughs>
कशी हसती आगाव.